पाली भुतिवली धरण सरकारसाठी सोन्याचे अंडे आहे काय? प्रकल्पग्रस्त शेतकरी यांचा सवाल. आधी धरणाचे पाणी विकले, आता धरणात श्रीमंतांचे चोचले पुरवण्यासाठी बोटिंग. कर्जत तालुक्यातील रेल्वे पट्टा हिरवागार होण्यासाठी दोन गावांचे स्थलांतर करून पाली भुतिवली हा लघु पाटबंधारे प्रकल्प उभारण्यात आला. या धरणातून आजूबाजूच्या वीस गावातील अकराशे हेक्टर जमीन ओलिताखाली येणार होती. शेतीला पाणी देण्यासाठी कालवे बांधण्यात आले, मात्र धरणातील पाणी सरकारने एका बिल्डरला विकले आणि आता त्या धरणात श्रीमंतांचे चोचले पुरवण्यासाठी थेट बोटिंग करण्यास परवानगी देण्यात आली आहे. दरम्यान पाली भुतिवली धरण हे सरकारला सोन्याची अंडी देणारी कोंबडी वाटली काय, असा संतप्त सवाल प्रकल्पग्रस्त आणि बाधित शेतकरी यांच्याकडून उपस्थित होत आहे. धरणातील जलाशयात असलेल्या माशांना मोठा धोका निर्माण झाला आहे. धरणातील मासे हे आकाराने खूप मोठे असल्याचे पावसाळ्यात धरण ओव्हरफ्लो झाल्यानंतर दिसून येते. त्यामुळे एखाद्या स्पीड बोटीला धरणातील मोठ्या माशाने धडक दिल्यास स्पीड बोट पलटी होऊन मोठा अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. धरणातील माशांना धोका निर्माण झाल्यास पिसाळलेले मासे हायस्पीड बोटींना धडक देऊ शकतात, अशी शक्यता शेतकरी वर्तवित आहेत. उपअभियंता पाटबंधारे विभाग कर्जत यांच्याकडून सांगण्यात आले आहे की आमच्या वरिष्ठ कार्यालयाने पाली भुतिवली धरणात नौकाविहार करण्यासाठी परवानगी दिली आहे, हे खरे आहे. यावर स्थानिक शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की आम्ही स्थानिक शेतकरी गेली वीस वर्ष धरणाचे पाणी शेतीसाठी मिळेल म्हणून शेती सांभाळून ठेवले आहेत. शेतीसाठी पाणी येणार म्हणून प्रकल्पग्रस्त समिती तीस वर्षापासून भांडत होती. समितीचे अध्यक्ष सरपंच जवाहर देशमुख तसेच अन्य कार्यकर्ते आज या जगात नाहीत. त्यामुळे शासनाने आमच्या शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळू नये आणि शेतीसाठी पाणी देण्यासाठी आधी कालवे खोदण्याची कामे हाती घ्यावीत. शेतीसाठी पाणी मिळावे यासाठी परिसरातील सहा ग्रामपंचायती यांनी आपले ठराव शासनाकडे यावर्षी देखील दिले आहेत.